कान्होबा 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 रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने.
कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने.
सगळ्या खोड्या भगवान परमात्मा करतात गोकुळामध्ये. आपण सगळ्या खोड्या बाललीलेमध्ये वगैरे सगळ्या पाहिलेल्या आहेत. त्या खोड्या केल्या भगवान परमात्म्यानं. खोड्या करून झाल्यानंतर खोड्यांना काही तारतम्य राहिलं नाही म्हणून त्यांना वनात पाठवले. वेळ झाल्यामुळं वनात आले भगवान आणि वृंदावनामध्ये वेणू वाजवला, अनेक प्रकारचे खेळ खेळले. खेळ खेळायच्या अगोदर भगवान परमात्मा गाया राखतात. भगवान परमात्मा काही राखत नाहीत, पण गोपाळांनाच आपल्या गाया राखायला देतात. आणि त्यावेळी त्या भगवंताची तक्रार या गवळणीमध्ये सगळे गोपाळ सांगतात. कान्होबा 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 धा तिट धा ता तिट धा तिरकिट तकदन धा कान्होबा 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 रे कान्होबा निवडी आपुली गोधने. ते गोपाळ सांगतात, देवा काय तुझी ही गुरं, काय ह्या तुझ्या गाया, तुझ्या तू राग बाबा, तुझी गोधन निवड. भगवान म्हणतात काय झालं बाबा? मग ते गोपाळ सांगतात, पाच पोळ्या तीन भाकरी दीड कानवला एकच पुरी. पाच पोळ्या तीन भाकरी दीड कानवला एक पुरी. आम्हा धाडीले वैल्या दुरी, आम्हाला लांब लावलं. आमची ठकवून खाल्ली शिदोरी, ही सगळी शिदोरी आमची खाल्लीच देवा तू. धाक धिन ना घेणं ताक धिन ना घेणं ची ठकवून खाल्ली शिदोरी, आमची ठकवून खाल्ली शिदोरी. म्हणून कान्होबा
कान्होबा कान्होबा कान्होबा रे कान्होबा निवडी आपुले गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुले गोधने.
ऐक म्हणले कृष्णा, पर्यगे शारंगधरा तुझा बैल चुकला मोरा. ऐक म्हणले शारंगधरा, अरे कृष्णा शारंगधरा, शारंग नावाचं धनुष्य तो धारण करतो तो शारंगधर. हे भगवान ऐक म्हणले, तुझा तो मोरा नावाचा बैल चुकला. त्या बैलाचं नाव आहे मोरा, बैल आहे हा, मोरा नावाचा बैल चुकला. सांगू गेलो तुझी घरा, घरी गेलो सांगायला, पाठी लागला तुझा म्हातारा. ए म्हातारा कोण? नंद बाबा. सांगाय गेलो तो माग लागला, पाठी लागला तुझा म्हातारा, पाठी लागला तुझा म्हातारा. म्हणून कान्होबा कान्होबा कान्होबा
कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने.
गे ऋषिकेशी, ऋषिकेशी, ऋषिकेशातले भगवान ऋषिकेशी. ऐक म्हणले ऋषिकेशी, परिये गे ऋषिकेशी गाया म्हशींचे दूध पिशी. काय सांगायचं तुझं देवा, सगळ्या गाया म्हशींचं दूध पितो आणि आम्हाला काय म्हणतो? वासरे प्याली म्हणून सांगशी, उद्या ताक नाही आमाशी. अरे तू दूधन ते सगळं पेल्यावर आम्हाला ताक सुद्धा नाही. म्हणून देवा कान्होबा कान्होबा कान्होबा
कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने.
कान्होबा उधाळ तुझ्या गाई. देवा काय तुझ्या वड्या गाई त्या होत्या नवत्या कळंबा ठाई, शिव्या देती तुझे रे आई. ती यशोदा आम्हाला शिव्या देते. आम्ही तुमच्या गाया राखायच्या, त्या वळवून आणायच्या आणि तुमच्या शिव्या खायच्या. म्हणून देवा शिव्या देती तुझे रे आई, शिव्या देती तुझे टाकतील ना घेणं टाकतील ना टाकतील ना घेणं टाक तुझे रे आई. म्हणून कान्होबा कान्होबा कान्होबा
कान्होबा निवडी आपुली गोधने कान्होबा कान्होबा निवडी आपुली गोधने आपुली गोधने आपुली गोधने.
आणि हा नागटील. अरे वा, धन्यवाद. पटलं का तुम्हाला? हा, जर पहिल्यांदाच कोणीतरी टाळ्या वाजवल्यात मला. हा, मी असा देख ना गडी, आणि त्याच्यात म्हणलं की असं कोणाला आवडत नाही माझं, तुम्हाला पटलं. Thank you हा, very much, most thank you. Vitthal Vitthal. हा मुनी महाराज अतिशय विद्वान आहेत आणि ते तर त्यालाच कळते. हा, गाता येईल तेनेसे गावेन ये रे हरी हरी. हा, गाण्यातली चव गाणाऱ्यालाच कळते महाराज. म्हणून मनापासून धन्यवाद. इथं थांबलो जरा मी. हा, माझ्या डोळ्यात पाणी येईन महाराज, काय कौतुक करतात. हा, आईसारखं कौतुक करणारी माणसं आहे तुम्ही, धन्यवाद आहे तुम्हाला. अजून गवळण पूर्ण न झाली, शेवटचं चरण आहे. इथं ते गवळणी, गवळणीमध्ये इथं ते गोपाळ म्हणतात, देवा हे तुझं आम्हाला काय पटत नाही. आता सगळं ऐकलंय तुम्ही कथेत किंवा त्या गवळणीत अख्खं ऐकले तुम्ही, हे तुझ्या आम्हाला गाया राखायच्या नाहीत. आणि मग बाबा नाटकीच ना, कृष्ण नाटकी. हे देवानं नाटक करायला सुरुवात केली, असे चिडले, चला माझ्या गाया, चला आणा इकडे, चला या बाजूला लावा माझ्या गाया, चला चला माझी गाडी इकडं आणा, गाया माझ्या इकडं आणा, चला चला इकडं. गाडीत फिरता काय रे, गाया घेऊन फिरता काय माझ्या, चला इकडे आणा, इकडं चला आणा इकडं. नाव घ्यायचं नाही माझं कुणी. कोण म्हणतंय, कोण म्हणतंय, कुणाला कुणाला? त्या गोपाळांना म्हणले चला बाजूला, सरा बाजूला. हे असंच नाटक केलं देवाने बाजूला. आणि सरा बाजूला म्हणल्यानंतर हे त्यांच्या ध्यानात आलं. काय ध्यानात आलं? आग बगरी ठामारीला बाळपणी, अवघे दैत्य खाणी बुडविले, अघासूर बकासूर तृणावत धेनुकासूर, नाही का, अनेक प्रकारच्या दैत्यांपासून वाचवलं आपल्याला कोणी. प्रचंड पाऊस पाडला इंद्रदेवानं. त्यावेळी ज्यानं गोवर्धन धारण केला तो भगवान आपल्यापासून जर लांब गेला काय होईल सांगा बरं? जर गेलाच तो देव तर काय होईल, आहे का नाही? भगवान म्हणले चला बाजूला, चला चला, त्या माझ्या गाया इकडे घ्या, माझ्या गाया वडाळ म्हणता ना, चला घ्या इकडं. आणि मग त्यांना गहिवरलं. आणि गहिवरल्यानंतर ते म्हणू लागले, विष्णुदास नामा साहेब देवा तुझी बापानी माये, देवा तुझी बापानी माये,
देवा तुझी बापा
अखंड माझे हृदय आहे, कान्होबा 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 अखंड माझे हृदय राहे, अखंड माझे हृदय राहे, अखंड माझे हृदय धाक दिन ना घेणं टाक, अखंड माझे हृदय राहे, अखंड माझे हृदय राहे. म्हणून कान्होबा कान्होबा
कान्होबा कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने, कान्होबा रे कान्होबा निवडी आपुली गोधने गोधने.
पकवाज वाजवणाऱ्यांसाठी टाळ्या वाजवा. ते धाक दिन नाना घेणं ताक दिन नाना घेणं एवढं सोपं नाही बरं का, त्याला लय कसरत करावं लागते. काय वाजू तिकडे, एकदा वाजवून दाखव बरं. धाक दिन नाना घेणं ताक दिन नाना घेणं धाक दिन नाना घेणं ताक दिन नाना घेणं धा, काय वाजव नाही हो. हा, ह्याला त्याच्यापेक्षा चांगली बायको भेटन देवा. हे भारती बाबा अशी बायको दे बाबा त्याला, फक्त त्याला लावला पाहिजे का तिला तिने. राधे राधे. आणि मग शेवट त्यांच्या लक्षात आलं, अरे देव सुटला की संपलं रे. या हृदयातून राम गेला, संपला ना विषय. आणि देव जर आपल्यापासून लांब जात असेल तर संपलं ना. म्हणून देवा तूच बाप आणि माय, विष्णुदास नामाचा आहे देवा, तूच बाप आणि माय, तूच आमचा मायबाप आहे. अखंड माझे हृदय राहे, आमच्या अखंड हृदयामध्ये राहा आणि या हृदयातून जाण्याचा प्रयत्न करू नको देवा. आणि मग काही झालं तरी चालेल, मग परत पहिले परत गवळण, परत गवळण. काय कान्होबा पाच पोळ्या तीन भाकरी दीड कानवला एकच पुरी, आम्हाला कुठं बी लावू पण खा बाबा, काय हरकत नाही. परत गवळण नाही का. पर्यगे शारंग धरा, तुझा बैल चुकला मोरा, चुकला तर चुकू दे, आम्ही परत आणू. पर्यगे ऋषिकेशी गाया मशीनचे दूध पिशी, काय प्यायचंय ते बाबा, पण आम्हाला सोडून जाऊ नकोस. तुला काय करायचंय ते कर, तुला कशी कथा सांग, नाही नाही, तुला काय करायचंय ते कर तेव्हा तू कसा विरा, पण आमच्या जवळ राहा बाबा. विठाल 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 विठाल. कसंही असो बाबा देवा तुझं, पण आम्हाला तू काय सोडू नको. अखंड माझे हृदय राही.